माहूरगडावर दीप अमावस्या उत्साहात साजरी. श्री रेणुका माता मंदिरात आषाढ अमावस्येनिमित्त दीपपूजन सोहळा पार पडला. गुरुवारी सायंकाळी मंदिरातील पितळी समया स्वच्छ करून आकर्षकरित्या सजवण्यात आल्या होत्या. संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कानव आणि पुजारी शुभम भोपी यांच्या हस्ते दीपपूजन करण्यात आले. त्यानंतर रेणुका मातेची महाआरती झाली. आषाढ महिन्याचा शेवट आणि श्रावणाच्या सुरुवातीला दीप अमावस्या साजरी केली जाते. दिव्यांचे पूजन ही अनेक वर्षांची परंपरा या दिवशी जपली जाते.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदां शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. आज दीप अमावस्येनिमित्त श्री क्षेत्र माहूरगडावर रेणुकामाता मंदिरामध्ये दिव्यांची आरास करण्यात येत असते. परंपरेने हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. उद्यापासून श्रावण मासाची सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने आपली शरीरशुद्धी, मनशांती आणि सर्व काही आपणास श्रावण महिन्याचं जे पुण्यफल आहे ते प्राप्त होण्यासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आज दीपपूजन करून अंधकाराला दूर सारण्यात यावं आणि आपल्या मनाला एक नवीन ऊर्जा शक्ती प्राप्त व्हावी अशी ही आजच्या दीपामावस्येचं महत्त्व. उद्यापासून श्रावणाला सुरुवात होत आहे, तरी आजच्या दीपामावस्येच्या व श्रावण महिन्याच्या सर्व भावी भक्तांना मी शुभेच्छा देतो. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब.